तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर मी ADITYA DUSANKAR माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आजचा व्हिडिओ असा होणार आहे की आज आपल्या मंदिरामध्ये पालखी येणार आहे सांताक्रूझची, ती आज शिर्डीला जायला निघणार आहे. तर ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मी तुम्हाला डायरेक्ट भेटतो मंदिरामध्ये गेल्यावर. साईराम. तर मित्रांनो, आपण आपल्या मंदिरामध्ये आलोय, बाबांच्या मंदिरामध्ये आलोय आता. इकडे आपले साईबाबा आहेत. आणि इकडे पालखीसाठी ठेवलेले आहे बघा बसायसाठी. आपल्या वरचं छप्पर काढलंय. आणि मित्रांनो, ही जागा आहे ना, ही आपले साईसेवक जेवायला येणार आहेत त्यांच्यासाठी. इकडे पालखी येणार त्यांच्यासाठी जेवण आहे. तर इकडे ती लोक बसणार आहेत जेवायसाठी. पण पालखी आली आहे पार्ल्यामध्ये, आता आपण त्या पालखीला घ्यायला जातोय आता आपण. तर मित्रांनो, पालखी आली आता.
ये देख के अपने को अपनी याद आती है. हाँ ना.
बहुत छोटा हाँ, बहुत छोटा है ना.
बहुत छोटा है, पण तो समजतं रे. आपण पण पालखी घेऊन जातो तर ते लोक पण कशी आतुरताने वाट बघत असतात समोरचे.
पाले दे काकी, पाले दे.
पालेकर तोच सोबत आहे या टायमाला.
राम.
निघालास दादा, निघालास काय?
तर मग खोतवाडीची पालखी आहे ही, सांताक्रूझ खोतवाडी. साईराम.
ओम श्री साई नाथाय. ओम श्री ए पांडे, बाईक लगे हे पांडे.
एक मिनिट थांब.
इथे 2 मिनिटं थांब.
मित्रांनो, याला ओळखलं असेल तुम्ही परत.
साईनाथ महाराज की जय.
इथे लावू ना.
लावतो इथे नाही ना.
जाताना लावतात ना?
जाताना जाताना.
मित्रांनो, पालखीचं आगमन झाले आपल्या मंदिरामध्ये.
राम. इकडे नाश्ता करतायत.
बघितलं काय? साईराम. आज आमच्या मंदिरात पालखी आली आहे.
हलकी आहे पालखी, हलकी हलकी आहे.
साई पदयात्री मंडळ पालखी आहे, आमच्या मित्राच्या इकडचीच आहे.
रामनवमीचा.
टेरेसवर गेलो, टेरेसवर तर
इकडे पादुका आहेत. कोटी ब्रह्मांड नायक
राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटायला तुम्ही येता का?
अरे, मगाशी गाणी लावलेली.
साईनाथ महाराज की.
झालं ना?
पालेकर पुढे गेला. आले, चल.
राम.
आरती बिरती दाखवा आम्हाला पण. चल चल.
तर मित्रांनो, आपण आपल्या मंदिरामध्ये परत आलोय. तर मित्रांनो, मी आता घरी आलोय. तर आता पालखी निघाली आहे पुढच्या प्रवासासाठी. तर मी हा व्हिडिओ इथेच एंड करतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.